ऐका की, तुम्हाला लिवायला येते का?
होय, येते की.
मग तुमचं नाव माझ्या हृदयावर लिवा की.
होय, लिहिते की.
आईला टॅटू काढायला एवढी मोठी सुई वापरली तुम्ही. राहू दे, राहू दे, नको नको.
ते मोन्या, हजार एक रुपये दे ना उसनी.
आजकाल काय पैसे भाऊ.
पोरीला फिरवायला पैसे आहे हा, पोरीला खाऊ घालाय पैसे आहे हा, हिंडायला पैसे आहे, आम्हाला द्यायला नाही हा? पैसे आहे का?
आहे ना, स्कॅनर दाखव. तुमच्यासाठी सगळं. हा, झाले पाहिजे हजार रुपये झाले, अजून हजार दे.
पाचशे मारा अजून.
अजून.
अबे साले.
टाका दिलं, आवटे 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 आणणार. चल, टाक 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 लवकर. आवटे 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 वर का आवटे आवटे वर का?
कसला आउट?
अरे बॅटीला करंट लागून कॅच पकडलाय मी.
मी बघितलाय भाऊ, मी आउट नसतो देत. मी बघितलाय डोळ्याने, आउट नाही काय नाही.
ए, नीला आउट नाही का रे?
ए नाही, आउट नाही, बॉल दी.
ए, काय चिडी खेळतो, बॉल फेक.
आउट नाही देत वय, दोनच मिनिटात आणि तुला दाखवतो तुझ्या तर आता.
अ भैया, ते चारकोल फेस मास्क दे ना. बर बर. हो, ते पहिले लावले तर काढून द्या.
अ ड्रायव्हर काका, काय झालं? बस का थांबली?
बस फेल झाली.
किती मार्कानी?
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
रोम रोम भाईयो. ए, वीस रुपये घे आणि टाकी फुल कर बरं.
एक काम कर, आणखीन तीस दे आणि पंप तो नावावर कर ना.
आलो आलो. या दादाची कटकट राहते सारखी. बळ इकडे दादा, तुझ्यामुळे मी पडलो, लागलं जोरात. बळ इकडे, मला नाही आवता येत. दादा, कसं आवयचं सांग ना मला.
काय मी आयुष्य तुला काय आवता येत नाही का असं? होय, आवून घ्या पटापट, झालं पाहिजे आजच्या दिवस.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
काय रे, असं असं आयुष्यात काय?
No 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 no.
Bye bye, tata, good bye.
अरे ढोगोळ्या, तुला काही सुद्धा येत नाही गईबान्या. आता मला सांग, दोन वजा दोन किती?
चार.
अरे चार कसे राहते? आता मी तुला उदाहरण सांगते.
अच्छा.
मी तुला दोन वडापाव दिले, खाल्ले दोन्हीच्या दोन्ही, काय राहिलं शिल्लक?
चटणी आणि मिरच्या.
पिसाळे.
काय तुझी जिंदगी रे, मंगळसूत्राच्या गाठी बांधायच्या वयात कडब्याच्या गाठी बांधायला.
तुला एक गोष्ट सांगतो, आपण लहान असताना जेव्हा आई डोसक्यावर हात फिरवते ना तेव्हा केस यायला सुरू होतात, आणि लग्न झाल्याच्या नंतर बायको डोसक्यावर हात फिरवते ना तेव्हा केस जायला सुरू होतात. त्याच्यामुळे केस जायची येळच येऊ द्यायची नाही.
लग्न होणार म्हणून सांगते, कशाला बहाणे हाणायला.
सोडताल खाली हे बोरच्या मोटरे आपल्या उंदीर आहे, उंदीर सोडा चला.
लई ट्रेन दिसता हो तुम्ही.
ट्रेन नाही, मी बुलेट ट्रेन आहे, बुलेट ट्रेन.
आता होईल का नीट मग?
अरे आत्ताच एवढा मोठा मासा पकडून आलो मी.
अरे माशाचा आणि याचा काय संबंध आहे?
अहो संबंध नाही काही, ऑलराऊंडर आहे मी म्हणून सांगू राहिलोय.
हो बा झाली का?
अरे मी जवळ म्हणत नाही ना तोवर सुटीतच जा, चला.
हो हो बसल बरं का ती मोटर.
अरे तुम्ही काळजीच नका करू, एकदा मोटर अशीच अडकली होती, खाली जाऊन काढली होती मी खाली जाऊन.
हो गाळ्या यायचा बरं का सगळ्यावर.
अरे मग रोजचं काम आहे, सोडा तुम्ही खाली थो- थोडी. हा बा झालं बा झालं, आता जाय चालू करा सोड.
हो पाणी कमून आहे ना.
अहो, एक मिनिट जरा ते व्होल्टेजचा प्रॉब्लेम असेल काय लगेच चेक करतो मी.
किती वेळ झालाय?
अरे राडा काढायला बाजूला तुम्ही राडा कमी करून ठेवले म्हणजे वायरी काय?
अरे यार माग घे ना भाऊ ते, घे ना भाऊ माग.
वायर काढ.
अरे थांब थांब. ओ इथं मोटरची वायर आहे.
अरे हा तरी म्हणलं चालूच कमून व्हाय ना मोटर.
अरे यार चक्राम बिक्रम आहे काय तू?
घ्या आता थोडं राहिलं काम, काय थोड्यासाठी कटकर घालतं घ्या.
हे लावे भाऊ हात. चल भाऊ, एक तर वावराला पाणी नाही. अरे यार मोटर काऊन जड झाली एवढी?
जड नसून झाली ती. फसली असन.
अरे धर रे याला धर.
मोटर सोडू नका बरं का, दोन- खाली जाऊन फसन बरं का मग.
अरे यार सोडू आहे भाऊ, धर रे भाऊ मोटर धर रे.
अं, तुम्ही धरून ठेवा ती, सोडू नका बरं का, मी आलो साप पकडून येतो एक.
अरे यार.
उठाइए ना, उठाइए ना.
दादा मी आहे ना लगी वरून आलो, मला लय लगी लागली अर्जंट.
सारे दिवस काय लगेच करायचे का?
नाही ना.
काम कोण करी? तो
लगेच लगेच आलो, लगे करून लगेच आलो.
होय.
हा लगेच आलो. आईला आज मा बाबूचा फोन आलाय दुपारी दुपारी. दादा बी कामात आहे, जाऊन थोडं बोलतो.
हा पोरा कवाशी गेला अजून लगविला, अजून कसा येत नाही काय? कुठे गेला गदरीचा? थांब मला जाऊन पाहून द्या थांब.
हा बाबू बोल ना. अग तुझ्याशिवाय जगू शकत नाही मी. पप्पा होता, पप्पांना म्हणलो मी लगीला चाललोय, मग आलोय तुझ्यासोबत बोलाय.
काय रे? इथं phone.
No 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 no.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
पप्पा, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आणि एक दुःखाची बातमी सांगायची आहे. पहिली कुठली सांगू?
आनंदाची सांग.
शेजारणीनं तुम्हाला प्रेमात चिठ्ठी लिहून माझ्याकडे दिली आहे.
काय सांगतोय? तुझी खुश.
पप्पा, आता दुःखाची बातमी सांगू का?
सांग.
ती चिठ्ठी मी मम्मीकडे दिली आहे.
मम्मी कुठे गेल्या?
ती कोयत्याला धार लावाय गेली आहे. आली बघा मम्मी.
सने मी जावा जावा बागेत येतो आणि या कपलला बघतो ना, तर मला माझ्या होणाऱ्या बायकोची आठवण येते रे.
हा, का रे?
ती बी अशी तिच्या बॉयफ्रेंडला घेऊन फिरत असत, जशी मला तिची आठवण येते तिला माझी आठवण येत असत का रे? माझी होणारी बायको कोणाबरोबर येत असत?
ए, अरे जाऊ दे.
ए डंगरो, बोला गुत्तेदार. अबे हात चालू आहे की थोडा पटपट? एवढं जमाना काम करतात काय? काल तर काय काम केलं नाही, आज पुरं झालं पाहिजे. शेंड्या पुढं अशी काम माहित आहे की? हो गुत्तेदार, समजा मारता, टेन्शन घेऊ नका, आम्ही मारता मारता. हा करा, जाऊन येतो. साहेबराव गेले का बघ रे ते?
गेलं भाऊ, गेलं.
अबे भोसडीचा किती काम लावलं बे गुत्तेदार, मला एवढं लय माराय सांगाले. भाऊ खरं सांग, आपण काल किती काम केलं खरं सांग.
काल पाच बराची रूम मारला भाऊ दोघांमध्ये.
पाच बराची रूम मारल्या आणि आज एवढं लय भिताड मार म्हणाले. आपल्याला मारव ना भाऊ. आता मी चलो नांदेडला, मिस्टर लायक नाही, हजार रुपये हजरी आहे.
बंटी भाऊ, मला बी लाव किती असेल काम नांदेडला, हजार रुपये हजरी आहे म्हणालास की भाऊ तिकडं.
तू तर माझ्या जिगरी दोस्त बे, तुला लावणार तर कोणाला लावू? चल उतर पालकावून खाली.
चल. हो गुत्तेदार.
बोल की.
आजपासून मी तुमच्याकडे कामाला येणार नाही. ठीक आहे तुमची थापी, मी चलो आता नांदेडला कामाला.
तू र मी मी येतो गुत्तेदार साहेब, मी गरीब माणूस आहो, जवळ जवळ करतो मी. कर कर, आजपासून ऐक नाही याची हाजरी तू घे, जाय कर, जाय तू.